ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत सर्व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत. तर सकाळची वेळ आहे, 11:30 11:45 झाले असतील. म्हणजे लसूण सोलता येते आणि थंबनेलवर तुमच्या लक्षात आलं असणार आहे की मला कुठल्या विषयाबद्दल बोलायचे, कारण 2-3 दिवसापासून चाललं होतं की मला तुमच्याबरोबर ती गोष्ट शेअर करायची होती. जी चूक मी केली माझ्या चॅनलवरती ती चूक तुम्ही करू नये असं मला कुठेतरी वाटायला लागले. आणि जर असा व्हिडिओ अगोदर कदाचित आला असता तर ही चूक माझ्या हातून झाली नसती. आणि मी जर तुमच्याबरोबर ही गोष्ट नाही शेअर केली तर दुसऱ्या मैत्रिणींना याच्यापासून लक्षात येणार नाही की अशी व्हिडिओ बनवली पाहिजे का नाही बनवली पाहिजे. तर माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. तर Geeta ची duniya हे माझं चॅनल आहे आणि चॅनल मी सुरुवात करून जवळपास 7 ते 8 महिने झालेले आहेत माझ्या चॅनलला आणि तो झालेला आहे म्हणजे सबस्क्रायबर भरपूर आलेले आहेत, पण व्ह्यूज खूप कमी येतं. तर ते का कमी आहेत तर हे मला तुमच्याबरोबर शेअर करायचे. आणि ज्या कोण माझ्या यूट्यूब मैत्रिणी असतील, जे असे व्हिडिओ बनवत असतील, त्यांनी नक्की आवर्जून तुम्ही लक्ष देऊ नका की ही जी गोष्ट आहे तर ही गोष्ट अजिबात तुम्ही करू नका. जो माझा लॉस झालेला आहे ते तुमचा लॉस होऊ नये असं मला कुठेतरी वाटायला, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. तरी मी माझा अनुभव शेअर करते. तर माझ्या चॅनलला जवळपास 7 ते 8 महिने झालेले आहेत. 7 ते 8 महिन्यामध्ये माझे जवळपास 2000 सबस्क्रायबर झालेले आहेत, किंवा 1-2 कमी असतील किंवा जास्त झाले असतील. तर मी तुम्हाला वरती स्क्रीनशॉट काढून दाखवते की माझे सबस्क्रायबर सध्याचे किती आहेत ते, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येणार. आणि सध्या माझ्या व्हिडिओला किती व्ह्यूज यायला लागले तो पण माझा स्क्रीनशॉट मी तुम्हाला काढून वरती दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे की ह्याच्यामध्ये काहीही खोटं नाही, जी काही मी बोलायले ते खऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुमचं तर आता तुम्हाला मी ती गोष्ट शेअर करते की जवळपास माझ्या चॅनलला 3 ते 4 महिने झाले असतील, 4 महिने नाही 3च महिने धरून चला, 3 महिने झाले असतील. एवढं छान चॅनल सुरू झालेलं होतं. सबस्क्रायबर माझे 200, 225, 250 झालेले होते आणि छान सगळं चाललेलं होतं. व्ह्यूज बी खूप छान येले होते. 200-250 सबस्क्रायबरमध्ये सुद्धा माझे व्ह्यूज जवळपास 300, 350, कधी 1500, कधी 7500, खूप छान व्ह्यूज येले होते. 450, 500 असे छान छान व्ह्यूज येले होते. मी खूप खुश होते ह्या गोष्टीला. कमेंट हे लोकांचे लिहिणं करणं हे सगळं खूप छान चालू असताना सबस्क्रायबर पण हळूहळू वाढत होते. कुठल्या चॅनलला 10 येणं, कुठल्या चॅनलला 5 येणं, कुठल्या चॅनलला काही न येणं, तरी पण आपल्याला त्याच्यामध्ये एक आनंद असते की आपलं चॅनल हे ग्रो करायला लागले, छान चालले. आणि असं सगळं वातावरण असताना माझ्या हातून जी चूक झाली ती मला तुमच्याबरोबर शेअर करायची. तर तुमचं चॅनल तुम्ही सुरू केलेलं असणार आहे, त्याला 4 महिने, 5 महिने, 1 वर्ष झालं असणार आहे. तर तुम्हाला कुठंतरी वाटत असते की सबस्क्रायबर हे पटपट आपले वाढावे, व्ह्यूज आपले छान यावे किंवा टाईम वॉच आपला खूप वाढावा पटकन. आणि तेच माझ्याबरोबर झालं की मला हे तसंच वाटलं होतं की पटकन आपलं चॅनल ग्रो करावं आणि आणखीन छान व्ह्यूज यावे आणि टाईम वॉच पूर्ण व्हावा, आपलं चॅनल वर्षाच्या आत मोनोटाईज व्हावं, असं मला कुठंतरी वाटायला होतं. त्याच्यामुळं माझ्या हातून ही चूक झालेली की मी काय केलं की छोटे व्हिडिओ बनवायला सुरू केले. माझं चॅनल डेली ब्लॉगचं आहे आणि त्याच्यामध्ये मी किचनच्या रेसिपीचं सुरुवात केली. किचनच्या रेसिपी मी दाखवायला सुरू केल्या आणि छोटे छोटे व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली. आणि कारण ते व्हिडिओ छान चालतात असं मी ऐकलं होतं, मग मी ती सुरुवात केली. पण त्याच्यामध्ये आणखीन एक चूक झाली माझी की ते छोटे व्हिडिओ केले पण ते मी मला हिंदी गाण्यावरती, मराठी गाण्यावरती दाखवायला पाहिजे होते, जेणेकरून माझं रेग्युलरचं चॅनल पण ग्रो झालं असतं आणि छोटे व्हिडिओ मी बनवले ते पण ग्रो झाले असते. पण तसं न करता मी काय केलं, सगळ्यांना माहिती असेल की वरती एका हिरोईनचे हिरोचे आपण त्यांनी जे बोललेले आहे ते दाखवतो, तर खाली आपली रेसिपी दाखवतो. असे व्हिडिओ तुम्ही पाहिले असते तुमच्या चॅनलवरती. तशा टाईपचे मी व्हिडिओ बनवायला सुरू केले की जी काय मी रेसिपी करेन ती मी खाली दाखवत होते आणि वरती पण एखाद्या हिरोचे, हिरोईनचे किंवा भारतीचे असे जे व्हिडिओ आहेत ते मी दाखवत होते. आणि त्याच्यामुळे काय झालं, ते व्हिडिओ सगळे हिंदीमध्ये असतात आणि ते व्हिडिओ खूप चालले, खूप चालले, जवळपास ते 20-20, 22-22 लाखाचे व्हिडिओ चालले. आणि मग जे माझे येणारे सबस्क्रायबर होते हिंदीवाले, जे की भारतीचं हे हिंदी बोलणं ऐकून ते आणि माझी रेसिपी पाहून ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं होतं, ते सगळे पाहणारे हिंदीवाले होते आणि त्यांनी सबस्क्राईब केलं. जो एक एक व्हिडिओला 500-500 सबस्क्रायबर आलेले आहेत, असे 2-3 व्हिडिओ फुल चालले होते. आणि सबस्क्रायबर हिंदी आले असल्यामुळं आणि माझं चॅनल मराठी असल्यामुळं इथं सगळा घोळ झालेला आहे. आणि कारण येणारे सबस्क्रायबर हे हिंदीवाले होते आणि माझं डेली ब्लॉग होतं मराठी. आणि मी आता माझे व्हिडिओ टाकते मराठीवाले, डेली ब्लॉगवाले, तर त्याचं नोटिफिकेशन ते आपण सबस्क्राईबवाल्यांना जाते, ज्यांनी ते भारतीचे ते व्हिडिओ बघून सबस्क्राईब केलेले आहे, पण ते पाहणारे हिंदी येतात आणि माझा डेली ब्लॉग मराठी, तर त्यांना काही समजत नाही मराठी. त्याच्यामुळे ते काय करतात की माझा व्हिडिओ आल्यानंतर पटपट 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 ढकलण्यामध्ये असतात. कारण आपल्यालाही एखादी भाषा येत नसेल तर आपल्याला इंटरेस्ट राहत नाही ना की काय बघावं त्याच्यामध्ये, मग आपण पण ते स्किप करतो, पुढं ढकलतो आणि दुसरं पाहायला सुरुवात करतो. मग असंच माझ्या बाबतीत व्हायला लागले. आता त्याच्यामुळं काय व्हायला लागले, यूट्यूबला वाटतंय की आपला व्हिडिओ बघण्यामध्ये यांचा इंटरेस्ट नाही आणि त्याच्यामुळे ते कसं पहिल्यांदा 100 लोकांना दाखवून बघतंय, परत 500 लोकांना दाखवून बघतंय. पण 100 लोकांना जर तुमचा इंटरेस्ट नसेल तर ते पुढं पुढं ढकलतंय. आणि हीच गोष्ट माझ्याबरोबर व्हायला लागली, कारण माझे जवळपास अगोदरचे 200-250 सबस्क्रायबर होते, पण व्ह्यूज छान यायला लागले होते, कारण सगळे मन लावून बघत होते. आणि आता हिंदीवाल्यांना मराठी कळत नसल्यामुळं कदाचित तीच सबस्क्रायबर माझे 1700-1800 झालेले आहेत आणि मराठीवाले सबस्क्रायबर फक्त 200-250 असल्यामुळं मराठीमध्ये इंटरेस्ट नसल्यामुळे ती आता पुढं पुढं ढकलेले आणि मला व्ह्यूज खूप कमी यायले. आणि अशी गोष्ट माझ्याबरोबर घडलेली आहे. त्याच्यामुळे जरी आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला शॉर्ट्स बनवायचे छोटेवाले, तरी पण ते हिंदीमध्ये कधीच टाकू नका. जास्तीत जास्त तुम्ही गाण्यावरती, हिंदी गाण्यावरती लावू शकता, पण कारण हिंदी गाणे सगळेजण ऐकत असतात आणि ते कळतेत पण, त्याच्यामुळे तर हिंदी गाण्यामध्ये लावू शकतात, नाही तर आपलं मराठी किंवा स्वतःच्या आवाजामध्ये तुम्ही ते रेसिपी दाखवू शकतात, पण हिंदीमध्ये दाखवण्याचा कधीच प्रयत्न करू नका. त्याच्या आपलं चॅनल असते डेली ब्लॉगचं किंवा जे काही तुम्ही करत असतात, तर मग ते कुठंतरी पाठीमागं पडायला जाते की त्याला रिस्पॉन्स कमी येत आहे. कारण नोटिफिकेशन जरी जात असतील तरी पण त्यांना जर त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसेल आणि त्यांनी जर ते पाहत नसतील तर मग त्याचा उपयोग होत नाही की ते सगळ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही, की जी की आपले नेहमीचे बघणारे लोक त्यांच्यापर्यंत सुद्धा ते पोहोचत नाही किंवा नवीन जनतेपर्यंत ते अजिबात पोहोचणार नाही. त्याच्यामुळे तुमचे व्ह्यूज आहेत त्याच जागी राहतील, असं मी स्वतःच्या अनुभवावरनं बघायला लागले. कारण जवळपास एक महिना व्हायला लागलाय माझे व्ह्यूज 50च्या पुढं अजिबात जाईना गेले, तर 30 ते जास्तीत जास्त 50च्या मध्ये आहे, तर तेवढ्या व्ह्यूजचा मला काहीही उपयोग होणार नाही असं मला तरी वाटतंय. पण आता जे झाली चूक ते झाली, फक्त तुमच्याकडनं तशी चूक होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. यूट्यूब चॅनलवाले आहेत तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ होता. आणि मी तर माझं चॅनल सुरू केलेलं आहे, मला तर मेहनत घ्यायचीच आहे, मी अजिबात हे सोडून देणार नाही. दुसरे जे चॅनलवाले आहेत ते सोडून देतात की नको आता मला यूट्यूब चॅनल नको चालवायचं, मला बंद करायचं, पण मी तसं अजिबात करणार नाही. मी त्याच्यावरती आणखीन एक दोन मार्ग शोधणार आहे की मला नेमकं याच्यामध्ये काय करता येईल आणि माझं चॅनल जसं पहिल्यांदा ग्रो झालं तसं आणखीन एकदा मी ग्रो करण्याचा प्रयत्न करणार आहे. शून्यातून मला पुढं जरी जाता आलं तर नक्की मी ते प्रयत्न करणार आहे, कारण मला आता शून्यातूनच पुढं माझं चॅनल न्यावं लागणार आहे ह्या गोष्टीमुळं. आणि ही खूप माझ्या हातून मोठी चूक झालेली आहे, पण आता लक्षात ठेवणार आहे, फक्त आपल्याला जे करायचं आहे, जे आपलं चॅनल आहे त्याच्यावरतीच मी आता फोकस करणार आहे. मी जरी तुम्हाला मदत झाली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका आणि टाईम वॉच पूर्ण होण्यासाठी प्लीज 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 मदत करा आणि माझे व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा. चला आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. बाय.